आता श्रीमंत लोक गरीब लोकांना मदत करत नाहीत असाच काहीसा दृष्टिकोन माणसांच्या मनामध्ये आहे. परंतु सर्वच श्रीमंत लोक अशी नसतात याचं एक उत्तम उदाहरण हा म्हणजे व्हिडिओ आहे. हा सुंदर व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भारतामध्ये अनेक महागड्या गाड्या अनेक लोकांकडे आहेत, ज्यांना आपण सुपर कार्स म्हणतो. यांची किंमत जवळपास कोट्यावधीच्या घरात असते. अमीर शर्मा नावाचा व्यक्ती आपली महागडी कार घेऊन रस्त्याने जात असतो. तो रस्त्यावर एका जागी थांबतो, तेव्हा एक गरीब व्यक्ती गाडीचे मागून गुपचूप फोटो काढत असतो. तेव्हा या व्यक्तीला कळाल्यानंतर अमीर शर्मा हे गाडीतून उतरतात आणि त्या व्यक्तीजवळ जातात. व्यक्ती पहिल्यांदा थोडासा घाबरतो, परंतु अमीर शर्मा त्या व्यक्तीला म्हणतात, तुम्ही गाडीजवळ उभे राहा, मी तुमचे फोटो काढतो. हे दृश्य पाहिल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी कौतुक केलेलं आहे. तो गरीब व्यक्ती आपली पिशवी रस्त्यावर ठेवतो आणि त्या गाडीजवळ उभे जाऊन राहतो. त्यानंतर अमीर शर्मा हे त्यांचे फोटो काढतात. खरोखरच अशी माणुसकी जगात पाहिजे अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.